मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार करणाऱ्या Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीच्या मदतीसाठी अनेक घटक पुढे येत आहेत. नागाळा पार्क इथल्या लोकनगरी अपार्टमेंटमधील अडीचशे रहिवाशांनी स्ववर्गणीतून पंचगंगा स्मशानभूमीसाठी तेरा टन लाकडं जमवून ती स्मशानभूमीकडे सुपूर्द केली. या उपक्रमाचं कौतुक होतंय. पंचगंगा, कदमवाडी, बावडा या महापालिकेच्या स्मशानभूमीत मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. त्यासाठी महापालिकेला मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद करावी लागते. त्यातूनच Kolhapur वासियांनी होळी पौर्णिमेच्या निमित्तानं होळी लहान शेणीदान हा उपक्रम राबवला. त्याचं अनुकरण सर्वत्र होत आहे. नुकतंच Kolhapur आतील नागाळा पार्क इथल्या लोकनगरी अपार्टमेंटचे अध्यक्ष रमेश तलेजा, उपाध्यक्ष कादंबरी रावत, ज्ञानेश्वर बाण, शिवराज थोरात, एकनाथ थोरात यांच्यासह अडीचशे रहिवाशांनी एकत्र येत सुमारे तेरा टनाहून अधिक लाकूड फाटा पंचगंगा स्मशानभूमीसाठी दिला. याची किंमत पावणे तीन लाख इतकी होती. त्यांची ही कृती शहरवासियांसाठी आदर्शवत आणि अनुकरणीय ठरली आहे.